नमस्कार मी शुभांगी पंडित स्वते न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी महाविहार बावरी नगर दाभड नांदेड येथील आयोजित अडतीसवी बौद्ध धम्म परिषद नांदेड महाविहार बावरी नगर दाभड नांदेड येथे आयोजित अडतीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद निमित्त आज नांदेड शहरांमधून रॅली काढण्यात आली होती ही रॅली महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापासून ते डॉक्टर गौतम बुद्धांचा रथ फुलांनी सजवण्यात आला होता तसेच या रॅलीमध्ये भिकू महासंघ मोठ्या संख्येने उपस्थित होते ह्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने बौद्ध धम्म उपासक उपासिका बालक बालिका यांनी सहभाग नोंदवला होता महाविहार बावरीनगर दाभण नांदेड येथे आयोजित अडतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेनिमित्त आज येथे रॅली काढण्यात आली होती ही रॅली शहरामधून निघालेली होती महात्मा ज्योतिराव फुले तथा सावित्रीबाई फुले यांच्या पुत्यापासून ते बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत ही धम्म मिरवणूक निघाली आपल्या सर्वांना ज्ञात आहे की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून नांदेडपासून जवळच असलेल्या दाभड या गावी महाविहार बावरीनगर येथे आदरणीय महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड हे दोन दिवसीय अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करत आलेलं आहे दोन व तीन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झालेल्या महिल्या वहिल्या धम्म परिषदेमध्ये बौद्ध धम्माचे भाष्यकार आदरणीय डॉक्टर आनंद कौसल्यायन यांची यें प्रमुख उपस्थिती होती व त्यांच्या अध्यक्षमध्ये अध्यक्षतेखाली ही परिषद संपन्न झाली होती त्याचप्रमाणे थायलंडचे तत्कालीन लॉर्ड अबॉट हे या धम्म परिषदेचे उद्घाटक होते व जगत विख्यात असे विपश्चनाचार्य सत्यनारायण गोविंगा गुरुजी यांची विशेष उपस्थिती त्या परिषदेला लाभली होती त्या परिषदेने एका इतिहास निर्मितीकडे पाऊल उचललं होतं आणि पाहता पाहता अडतीस वर्ष झाली ही परिषद अखंडितपणे अविरतपणे सुरू आहे हे परिषदेचं अडतीसावं वर्ष आहे आणि ही अडतीसावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद हे पूजनीय बदन धम्मसेवक जी महास्तवीर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे या, या परिषदेमध्ये श्रीलंकेहून दहा भिक्खू इथे आलेले आहेत तेथील विद्यमान खासदार असणारे पूजनीय बदन अतुल्य रतन थेरो हे आजच्या या परिषदेचे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत या आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान करून महाविहार बावरीनगर येथे आयोजित केलेल्या अडतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये संमिलित व्हावं व बौद्ध देश व वा बुद्धवाणीचा आपण लाभ घ्यावा